Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी स्त्रिया साडीवर अनेक डिझायनर fancy blouse पेअर केलेले दिसून येतात आणि सध्या तर साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडिंग आहे. वेगवेगळ्या डिझायनर पॅटर्नमध्ये आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये रेडीमेड ब्लाउजेसचे असंख्य पर्याय मार्केटमध्ये उपलब्ध झालेले दिसून येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारचे प्युअर सिल्कचे, बुटीक स्टाईलचे, हँडवर्कचे डिझायनर fancy blouse खूपच फॅशनमध्ये आहेत. अनेक जणींना साड्यांमध्ये आणि ब्लाउजेसमध्ये नवनवीन फॅन्सी पॅटर्न ट्राय करायची आवड असते. त्यांच्यासाठी हे ब्लाउजेस बेस्ट ऑप्शन आहेत. या ब्लाऊजच्या फ्रंट नेकवर, बॅक नेकवर heavy embroidery, threadwork, patch आणि बीड्स वर्क केलेले असल्याने हे ब्लाऊज खूपच आकर्षक वाटतात. ब्लाऊजवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये केलेले वर्क खूपच सुंदर दिसते. पारंपरिक साड्यांना मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही पारंपरिक काठपदर साडीवर असे ब्लाऊज पेअर करून वापरू शकता. तसेच पार्टी वेअर डिझायनर साड्यांवरही असे ब्लाऊज खूपच स्मार्ट सुंदर दिसतात. एखाद्या सिंपल साडीवर जरी तुम्ही असा ब्लाऊज घातला तरी खूप सुंदर लुक मिळतो. सिल्क साड्यांप्रमाणे सिल्क ब्लाउजेसमध्येही सध्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. सेक्विन वर्क आणि मिरर वर्कच्या रिचनेसमध्ये डिझाईन केलेले असे सिल्कचे ब्लाऊज ही खूपच स्मार्ट सुंदर लुक देतात. सिल्क फॅब्रिकमध्ये असे डिझायनर लेटेस्ट पॅटर्नच्या ब्लाउजेसचे भरपूर ऑप्शन्स आहेत, जे प्रत्येक साडीतील लुक एनहान्स करतात आणि स्मार्ट सुंदर लुक देतात. जर तुम्हाला ही साडीमध्ये मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर असे सिल्कचे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अशा एका पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या नऊ साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.